Shri Swami Samarth. Tanujaavastu consultant numerologist. नवरात्रीचा पहिला दिवस, शैलपुत्री देवीचं आगमन आहे पहिल्या दिवशी. शैलपुत्री ही देवी जी आहे हिमालय पर्वताची मुलगी आहे, म्हणून तिला शैलपुत्री असे नाव पडले. शैलपुत्री ही पांढऱ्या वस्त्रात, पांढऱ्या शुभ्र वस्त्रांमध्ये बैलावर किंवा वृषभ याच्यावर आरूढ झालेली, तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे. अशी ही देवीचं रूप आपल्या आयुष्यात आपलं धैर्य पर्वतासारखं खंबीर असण्याचं रूप सांगितलेलं आहे. आपल्या आयुष्यात येणारे अडथळे आपण धैर्याने आणि संयमाने पार करायचे आहेत. नवरात्र म्हटली की काही संकल्प येतात. नऊ दिवसांचे काही जण उपवास करतात, काही जण संकल्प धरून वेगवेगळ्या पद्धतीने आपली श्रद्धा जी आहे देवीला अर्पण करतात. महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही काहीही मनापासून श्रद्धेने देवीचरणी अर्पण केलं तरी ते त्याचं फळ ती देते. ती म्हणत नाही की मला खूप सजवा, पण एक एक स्त्री आहे, ती स्त्री सजून धजून राहण्यामध्ये चैतन्य, तिला जो मिळणारा आनंद आहे, आत्मिक बळ आहे, या गोष्टींनी येतं. कारण तिच्या सात्विक गुणांना महत्त्व देणारं ही नवरात्र असते. या नवरात्रीमध्ये आज पहिला दिवस आहे. मनापासून विनंती करते, प्रत्येक स्त्रीने लक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टक वाचणं फार गरजेचं आहे. मनापासून ही सेवा सुरू करा. आज पहिला दिवस आहे शैलपुत्री. तिला पांढऱ्या रंगाचे फळं असतील किंवा मिठाई असेल ती तुम्ही अर्पण करू शकता. साधं खो गूळ खोबरं, सफरचंद, केळी ह्या गोष्टी, दूध, साखर ह्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मनापासून तिची सेवा करा. आपल्या घरात असणारी स्त्री ही जितकी महत्त्वाची आहे, मुलगी ही जितकी महत्त्वाची आहे, त्यांची सेवा घडली किंवा त्यांना दुखावलं नाही तरी ती सेवा, देवीची सेवा घडून येते. एवढंच सांगेल. शैलपुत्रीचं जे आहे आज महत्त्व, की धैर्याने आणि पर्वतासारखं खंबीर उभं राहणं फार गरजेचं आहे. तर अवश्य करा. तुम्ही नामस्मरण करू शकता अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळेला, पण ते संकल्प करून करा. नमस्कार.